Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बरोबर. वातावरण खराब असल्यामुळं रामा ॲग्रोटेकचं निमकरंज ते वापरावंच फवारणीच्या डाळिंबाला.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी निलेश पाटील, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी, मुक्काम पोस्ट जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर आज आपण मुक्काम पोस्ट लव्हे, तालुका करमाळा या ठिकाणी डाळिंबाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपण त्या शेतकऱ्यांकडूनच या प्लॉटची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार, आपलं नाव ओळख करून द्या आणि प्लॉटविषयी माहिती सांगा.
नमस्कार. विलास भांगे, मुक्काम पोस्ट लव्हे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपलं किती झाडाचा प्लॉट आहे पूर्ण हा?
हा पूर्ण 800 झाडाचा प्लॉट आहे.
800 झाडाचा प्लॉट आहे.
हो हो.
पहिलं पाणी कधी होतं आपलं?
पहिलं पाणी 1 मार्चचं पाणी, 1 मार्च 2025.
1 मार्चचं पाणी होतं. आणि आता पहिल्यांदा ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेकची औषधं सोडली त्यावेळेस पहिल्या पाण्यानंतर किती दिवसांनी आपली औषध सोडली होती? जो आपला बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल डोस सोडला होता, तर पहिल्या पाण्यानंतर किती दिवसांनी सोडला होता आपण?
बरोबर. 40 दिवसांनी सोडलं.
40 दिवसानंतर. मग 40 दिवसात तुम्ही पहिलं रासायनिक किती खर्च झाला होता तुमचा?
हो हो. भरपूर खर्च झाला, 50,000 रुपये खर्च झाला.
म्हणजे सुरुवातीला बागेत अडचण काय जाणार आहे तुम्हाला?
म्हणजे
नरकळी भरपूर होती. हो हो हो.
नरकळी भरपूर होते,
ड्रॉपिंग झालं थोडं.
ड्रॉपिंग वगैरे.
हो हो.
आणि किती वर्ष झाली, किती हे झाड आहे?
चौथा भार आहे.
चौथा भार. पहिल्या भारचा काय अनुभव तुम्हाला? म्हणजे पहिल्या भारला किती म्हणजे झालं का उत्पन्न निघलं होतं का सगळं?
उत्पन्न निघालं होतं.
दुसऱ्या भार वगैरे दुसऱ्या
हो हो. तीन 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 भाराला उत्पन्न चांगलं निघाले.
चांगलं. आता हा चौथा चालू आहे.
हो. चौथा भार आहे.
तर कळी ड्रॉपिंग झाल्यामुळे तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरायला सुरुवात केली.
हो हो हो. रूट मॅजिक ती बायो समृद्धी भरपूर मादी कळी निघाली आणि कळी ड्रॉप झाली नाही.
म्हणजे काय अनुभव त्याचा, म्हणजे कळी वगैरे? हां, स्ट्रोक वगैरे चांगला कळी.
हो, स्ट्रोक चांगला कळीचा. होय.
प्रोडक्ट विषयी काय सांगचाल, म्हणजे काय कसं वाटलं प्रोडक्ट?
नाही, रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट चांगलंच आहे. शेवटी ऑर्गॅनिक आहे, सेंद्रिय आहे.
हां, सुरुवातीला ड्रम बघून तुम्हाला विश्वास बसला का बाबा ह्याच्यात असा रिझल्ट आहे असं वाटत होतं? काय वाटलं?
<laughs> नाही, ह्याच्या गेल्या वर्षी सोडलं होतं ना आपण. हो, गेल्या वर्षी पण वापरलं होतं.
सोडलं होतं. किती वर्षापासून वापरताय?
2 वर्ष झालं वापरतोय आपण.
2 वर्ष वापरताय, म्हणजे अगोदरचा तुम्हाला अनुभव आहे याचा.
हो हो हो. हो, आहे ना.
किती सेटिंग आहे आता साधारण
सेटिंग झाडावर आहे की 150.
सरासरी? 150.
हो, 150 सेटिंग आहे.
150.
हो.
तर या प्लॉटसाठी आपले रामा ॲग्रोटेकचे 2 डोस खालून ड्रिपने दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला कळी निघायसाठी बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल मायक्रोन्यूट्रन रूट मॅजिक हे दिलं होतं. आणि त्यानंतर आपण सेटिंग चांगली झाल्यानंतर बायोसृष्टी रूट मॅजिक हे आता डोस इथून पुढं कंटिन्यू चालू केलेले आहेत.
बरं.
आणि वरून आपले निमकरंज कापूर ह्याच्या कंटिन्यू स्प्रे चालू आहेत प्लॉटसाठी.
निमकरंजबद्दल काय सांगताल सर? काय निमकरंज कसं आहे
निमकरंज ऑर्गॅनिक प्रोडक्ट चांगला आहे ते. त्याने तेल्या डांबऱ्या कुजव्या पूर्णपणे थांबताय.
बागेत? काय फरक जाणवतो का तुम्हाला फरक?
हो, आहे ना फरक आहे ना.
इतर फवारण्याने या फवारण्यात काय किती फरक जाणवतो म्हणजे हो खर्चात आणि रिझल्ट?
हां, खर्च कमी आहे ह्याचा.
हां.
निमकरणचा खर्च कमी आहे, बाकी रासायनिकचा खर्च जास्त आहे.
इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देतात बाबा, हे डाळिंब बागायतदार आता वातावरण असं आहे, त्यांना काय सांग?
बरोबर, वातावरण खराब असल्यामुळं रामा ॲग्रोटेकचं निमकरण ते वापरावंच फवारणीच्या डाळिंबाला. आणि खालनं मी रूट मॅजिक ती बायोसृष्टी ती सुटलंच पाहिजे साईजसाठी.
तरी या प्लॉटला आपले रामा ॲग्रोटेक कंपनीचे एक 2 डोस खालून झालेले आहेत आणि वरून स्प्रे कंटिन्यू निमकरंज, भीमसेन कापूर, गटमुट नेम, लोहा किंग त्याचे स्प्रे आपले कंटिन्यू चालूच आहेत. आणि यानंतर बाग हार्वेस्ट होईपर्यंत आपण बायोसृष्टी आणि सायझर हे रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रोडक्ट आपण इथून पुढं कंटिन्यू चालू ठेवणार आहे. आणि दिलेल्या माहितीबद्दल आम्ही आभारी आहोत.